रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 91. देखोनी पुराणिकाची दाढी, रडे स्पुंदे नाक ओढी, प्रेम खरे दिसे जना, भिन्न अंतरी भावना. आवरिता नावरे, खूर आठवी नेवरे, बोलो नये मुखावाटा, म्हणे होता ब्याचा तोटा. दोन्ही सिंगे चारी पाय, खुणा दावी म्हणे होय. मना आणिता बोकड, मेला त्याची चरफड. होता भाव पोटी, मुखा आलासे शेवटी. तुका म्हणे कुडे, कळो येते ते रोकडे. एक धनगर एका देवळात पुराण ऐकण्याकरता जात असे. पुराण सांगताना त्या वृद्ध पुराणिकाची दाढी हलत असलेली बघून तो रडू लागे, हुंदके देऊ लागे आणि दुःखाने नाकावाटे पाणी आले म्हणजे ते पुन्हा पुन्हा नाक ओढून पुशीत असे. इतर श्रोतृजनांना त्याचे ते प्रेम खरे वाटे, पण त्याच्या अंतःकरणातील भावना वेगळी होती, कारण त्याचे एक आवडते बोकड मेले होते व पुराणिकाची दाढी बघून त्यास त्या बोकडाची आठवण होत असे. त्यामुळे तो रडू लागे. त्याचे ते रडणे त्याने कितीही आवरले तरी आवरेना व त्या बोकडाची खुरे व नखे पुनः पुन्हा मनात आठवू लागला. गहिवर येऊन त्याच्या तोंडावाटे शब्द फुटेना व तो मनात म्हणू लागला, माझ्या शेळ्यांच्या कळपात अगोदरच बोकडाचा तोटा होता. एकुलता एक बोकड होता, तोही गेला. पुराणिक बुवांनी पुराण सांगण्याच्या अभिनयाने दोन बोटे पुढे केली किंवा चार बोटे पुढे केली म्हणजे धनगराला वाटे हा पुराणिक बोकडाची लक्षणे दाखवीत आहे आणि तसे समजून तो त्या पुराणिकास म्हणे, खरेच हो, माझ्या बोकडाला तुम्ही दाखविली तशी दोन शिंगे व चार पाय होते. सारांश, बोकड मनात येताच तो धनगर त्याच्याविषयी तळमळ करीत असे. मनात जो भाव होता तोच शेवटी त्या धनगराच्या मुखावाटे बाहेर आला. तुकाराम महाराज म्हणतात, अंतःकरणातील कोणतीही वाईट गोष्ट केव्हा तरी प्रत्यक्ष कळून येते. श्रोत्यांनी अंतरी संसाराचा भाव ठेवून श्रवण करू नये हे सांगण्यात या अभंगाचे तात्पर्य आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.